पत्नी आणि तीन मुलांची हत्या करून पती जीवन संपवायला निघाला, तितक्यात रेल्वे पोलीस आले आणि खुनाचा उलगडा झाला. मुकेश वर्मा सराफ व्यावसायिक म्हणून काम करतात. त्यांच्या पहिल्या पत्नीचं 2005 साली निधन झालं. त्यानंतर मुकेश यांनी दुसरं लग्न केलं होतं. मुकेश वर्माचे घरगुती वाद होते. कौटुंबिक वादातून तणावात येत या सर्वांनी आत्महत्येसारखं टोकाचा निर्णय घेतला. पण तोपर्यंत सराफ व्यावसायिकानं पत्नी रेखा, मोठी मुलगी भाव्या, छोटी मुलगी काव्या आणि मुलाला आधी विष देऊन संपवलं. यावेळी मुलाला पाहून "मला माफ करा बेटा" म्हणत पत्नी आणि मुलांच्या मृत्यूनंतर आरोपी मुकेश वर्मा आत्महत्या करण्यासाठी रेल्वे स्टेशनजवळ पोचला. त्या ठिकाणी रेल्वे रुळावर तो झोपला. थोड्या वेळात तेथे मधुधर एक्सप्रेस ट्रेन गेली, मात्र त्याला काहीही झालं नाही. त्यानंतर त्याला रेल्वे पोलिसांनी पकडलं. एकाच वेळी चार लोकांच्या मृत्यूमुळे परिसरात खळबळ माजली होती. इटावाच्या कोतापल्ली परिसरात लालपुरा येथील ही घटना आहे. पोलीस या घटनेचा अधिक तपास करत असून नेमकं यामागचं कारण काय हे शोधण्याचा प्रयत्न पोलीस करतायत, अशी माहिती पोलीस अधीक्षक संजय कुमार वर्मा यांनी दिली आहे.